नमस्कार, मी सुप्रिया स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आणि आजचा पदार्थ आहे मोड आलेल्या मुगाचा उत्तप्पा. एकदम हेल्दी असा हा breakfast होऊ शकतो किंवा रात्रीच्या वेळेस तुम्ही हेल्दी आणि हलकं असं काही खायचं असेल तर हे बनवू शकता. तर माझ्याकडे मोड आलेले मूग होते, तर मी त्याला मिक्सरमधून याप्रमाणे वाटून घेतलेलं आहे. मिरची आणि लसण पाकळ्या टाकून असं थोडं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटून झाल्यावर एका भांड्यात काढते आहे मी. आणि जसं तुम्हाला पातळ आणि घट्ट जसं पाहिजे तर उत्तप्प्यासाठी तर हे थोडं जाडसरच लागेल, एकदम पातळ लागणार नाही. तर याप्रमाणे मी बॅटरमध्ये पाणी टाकून छान मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे मूग, मिरची आणि लसण पाकळ्या. त्यानंतर यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला बाइंडिंगसाठी थोडंसं बेसन. तर इथे मी 2 मोठे चमचे बेसन घातलेलं आहे. याला पण छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ. आणि खूप हेल्दी आहे हे. तर हे तुम्ही बस अशा प्रकारे तुम्ही लहान मुलं जे असतात, जी 6 महिन्याच्या वरची मुलं असतात किंवा 1 वर्षापर्यंतची किंवा नर्सरीला जाणारी जी मुलं असतात त्यांना पण तुम्ही बस हे असं मीठ टाकून थोडंसं उत्तप्पा बनवून द्या. अगदी आवडीने खातील, हेल्दी आणि टेस्टी असं आणि पचायला पण हलकं. तर आता मी इथे टोमॅटो आणि कांदा टाकून घेते.
तुम्हाला जर अजून काही भाज्या ॲड करायच्या असेल तर तुम्ही करू शकता, पण हे ऑलरेडी एवढं हेल्दी आहे त्यामुळे बाकी भाज्या अशा टाकायची गरज नाही आहे, पण तुम्ही ऑप्शनल टाकू शकता. तर याला पण मी छान असं मिक्स करून घेते. आणि आता आपल्याला याचे बनवायचे आहे उत्तप्पा. तर इथे थोडं ऑइल टाकलं आहे मी. तुम्ही जर नॉनस्टिक पॅनमध्ये जर केलं तर विदाऊट ऑइल पण हे छान बनतं. तर मी स्टार्टिंगला ऑइल टाकून घेतलं होतं, त्यानंतर मी जे सगळे उत्तप्पे आहे विदाऊट ऑइल बनवले होते, कारण मी नॉनस्टिक पॅन यूज केलं होतं. याप्रमाणे असं जाडसर आपल्याला उत्तप्पा टाकून घ्यायचा, एकदम पातळ नाही टाकायचा आहे आणि तो छान शिजू द्यायचा आहे. आता इथे बघा एक साईड छान खालून झालेला आहे, कारण वरून पहा पूर्ण सुकलेला आहे आणि त्याच्यानंतर हा आपल्याला परतवायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता दोन्ही साईडनी छान खरपूस असा आणि मस्त असा उत्तप्पा आपला रेडी आहे. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा easy cooking with Supriya. Healthy खा आणि हेल्दी राहा.